आज आपण नाश्त्यासाठी पोहे बनवून घेऊया. त्यासाठी आपण कांदा बारीक कापून घेतला आहे, हिरवी मिरची कापली आहे, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता घेतला आहे. चला तर आपण पोहे बनवूया. आता पोह्यासाठी आपण पहिले शेंगदाणे तळून घेऊ. शेंगदाणे तळून झाले आहे. आपण आता शेंगदाणे काढून घेऊया. तेलामध्ये मोहरी घालून घेऊया. जिरे घालून घेऊ. आता कांदा घालून घेऊ. आता कांदा लालसर परतून घेऊया. कांदा लालसर झाला आहे. आता आपण हिरवी मिरची घालून घेऊया. हिरवी मिरची पण चांगली परतून घेऊ. हिरवी मिरची छान प्रकारे परतली आहे. आता आपण कढीपत्ता घालून घेऊ. हळद घालून घेऊ. आपलं सर्व परतून झाले आहे. आता आपण धुवून घेतलेले पोहे घालून घेऊया कढईत. पोह्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि आता चांगल्या प्रकारे पोहे परतून घेऊ. पोहे थोडे परतून झाल्यानंतर आपण कोथिंबीर घालून घेऊया. थोडे वेळ कोथिंबीर परतून घेऊ. अशा प्रकारे आपले पोहे तयार झाले आहे. त्याच्यात आपण तळलेले शेंगदाणे घालून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपले छान पोहे तयार झाले आहे. आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपले चविष्ट पोहे तयार झाले आहे. तुम्हाला आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.